नमस्कार, आपण बघत आहात WH news, जनजनांची आवाज. विशेष बातमीमध्ये आपले स्वागत. मी विजय खवसे. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर अवश्य करा. जॉईन बटनवर जाऊन आमच्या चॅनलचे सदस्य बना आणि आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी काय आहे.
दलितांचे घरे पाडण्याचा सरकारचा डाव, आंबेडकरी विचार मोर्चा करणार आंदोलन. भांडूप येथे बिल्डर SRAच्या अधिकारीमार्फत परिशिष्ट 2च्या माध्यमातून सर्वे जबरदस्तीनं करण्यासाठी घरावर नोटीस बजावण्यात आली होती. आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे ज्येष्ठ मुंबई प्रदेश नेते सतीश सपकाळे यांनी कायदेशीररित्या झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण मुंबई येथे तक्रार केली. या तक्रारीची दखल घेऊन संबंधित अधिकारी भांडूप येथे जाऊन परिशिष्ट सर्वे 2 रद्द केला. यामुळे शेकडो घरांना न्याय मिळाला. परिशिष्ट सर्वे 2मध्ये बिल्डरच्या घशात झोपडपट्टीची मलाई जाणार होती, ती सतीश सपकाळे यांनी हाणून पाडले. याकरिता संपूर्ण मुंबईसह राज्यभरात त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. यापुढेही भांडूप येथील घरं पाडण्याचा डाव सरकारने केला तर आंबेडकरी विचार मोर्चातर्फे भव्य मोर्चा काढण्यात येईल, याची दखल सरकारने घ्यावी.
22ला घ्यायची म्हणतायत आमच्याशी, मग तुम्ही सर्व थांबवा. तुम्हीच आम्हाला सांगताय ना, बरोबर? हे आम्ही लिहिलंय का? हे तुम्ही लिहिलंय ना, मग आमच्याशी बोला ना तुम्ही इकडे.
तुमचा नकार असेल तर आम्ही
हो हो नका. तुमचं काय 25 चारी सोसायटी आहे, चारी सोसायटी, चारी सोसायटी. हे बघा, बरं दुसरी गोष्ट आमचा, ठीक आहे, आमचा मुद्दा हा बघा, त्यांनी काय लिहिलाय. हा पार्ट किती आहे? 97. यांनी परिशिष्ट एक कुठलं केलंय आहे का ना? परिशिष्ट एक कुठला केलाय? 87. मग परिशिष्ट 2 तुम्ही अंतिम सर्वे करताय तर 97चा आहे का? तुम्ही राऊंड मारताय, बरोबर? परिशिष्ट जर 1 केलेला नाही तर तुम्ही डायरेक्ट परिशिष्ट 2 कसा लावता? म्हणून याच्यावर राऊंड मारताय. मग आम्ही विरोध आहे का नाही? नाही.
सगळं तुमचं.
हो हो, ती आहे आम्हाला पाठवली.
बरोबर, आमच्याकडे येणार आहे, बरोबर. आता आम्ही जागेवर येणार.
हो, खरी गोष्ट आहे.
हे झोपडीधारक आम्हाला सर्वे करू देतील तर ते लिहू.
हो.
त्याचा विरोध असेल
हा, बस तेवढंच करायचं, बाकी काय संपला विषय. पण इकडे तिकडे पळवायचं त्याला काय गरज आहे का? आम्ही सगळे इथे बसलोय ना, आणि तुम्ही उगाच काहीतरी तिकडे खाली लोकांना घेऊन चालले. मग तुम्ही 96 97चा करणार, आम्हाला परत गोट्यात आणणार.
आता कोणाला
नाही नाही, हा बघ, नाही, हा चारी चारी एक मिनिट, मी सांगतो तुम्हाला.
चारी कमिटीचे आहे. तथास्तु चारी कमिटीचे.
तथास्तूचे कोण आहे?
तथास्तूचे आहे.
पंचशीलचे कोण आहे? यादव सोसायटीचे कोण आहे? हे बघा. आणि आम्ही लक्ष देतो, चारी कमिटीचे लोक इथे आहेत. चारी कमिटी.
चारी कमिटीचे लोक, हा.
मूळ जमीन पहिला ऑब्जेक्शन आम्ही 2017ला घेतलं. यांचं पण पंचनामा केलं.
आम्हाला याची अर्ज आमचं देऊ द्या पहिले.
उधर से सामने से.
वर्मा जी, वर्मा, वर्मा, ए वर्मा.
ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा घेऊन येईल एक विशेष बातमी, तर बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर विविध बातम्या बघण्यासाठी www.whnews.inवर भेट द्या. धन्यवाद.